नमस्कार, महासंग्राम न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी संपादक धनाजी शेंडगे. आपण अ, या ठिकाणी प- प- पाहू शकता की दहिवडी सातारा जे रोड आहे या डोंगर परिसर आपण अ, पाहत आहात. तर आपण सर्व पाहत आहोत की या ठिकाणी वनवा लागलेला आहे. वनवा कुणी पेटवलेला आहे का लागलेला आहे हे शासनाने सर्वप्रथमतः बघून त्या त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी आणि जो यात कोणी दोषी आढळेल त्यामध्ये ते त्याच्यावर कारवाई होऊन. आणि आपण अ, पाहू शकताय की या ठिकाणी जे पेट्रोल नंतर जे यातील जे जीवजंतू आहेत, आता या ठिकाणी पाणी आपण पाहू शकतोय. आता इथं जे वन्य प्राणी आहेत त्यांना आता थांबायला सुद्धा कुठं जागा नाही आहे. आणि यातील जे काय वन्य प्राण्यावर बघू शकता आपण या ठिकाणी ग- जळून खाक पण झाले असतील. आपण हा सर्व परिसर पाहत आहात की कसा वनवा लागून सर्व पेटलेला आहे ते. ज्या जे कोणी यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर योग्य ते कारवाई व्हावी अशी आमची महासंग्राम न्यूज चॅनलची विनंती आहे. न्यूज चॅनलचा संपादक धना शेंडगे, सातारा, दहिवडी.